अनेक लोकांना झोपलेले असताना स्वप्नामध्ये देवी देवतांचे दर्शन होते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये देवी देवता दिसणे हे काही संकेत असतात आणि ते आपल्या भाग्याशी जोडलेले असतात. स्वप्नामध्ये लक्ष्मी मातेचे दिसणे अचानक धन लाभ होणे किंवा सुख समृद्धी येण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये जर तुम्हाला श्रीराम दिसत असतील तर तुम्हाला जीवनात सफलता मिळणार आहे आणि उन्नतीचे मार्ग खुले होणार आहेत. याशिवाय शिवलिंग जर स्वप्नामध्ये दिसलं तर समजून जा की तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनात चांगली वेळ येणार आहे. दुर्गा माता लाल साडीमध्ये आणि वाघ शांत असे स्वप्नात दिसले तर तुमच्या जीवनात शुभ घटना घडणार आहे या गोष्टीचे हे संकेत आहे. दुर्गा माता रौद्र रूपात आणि वाघ डरकाळी फोडताना स्वप्नात दिसला तर समजून जा की तुमच्याकडून काहीतरी मोठी चूक झालेली आहे, याचा हा संकेत आहे. विष्णुदेवाचे दर्शन तुमच्या स्वप्नामध्ये जर झाले तर तो तुमच्या भाग्योदयाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनात तुम्हाला सफलता मिळणार आहे आणि उन्नतीचे मार्ग खुले होणार आहेत. सरस्वती मातेचे दर्शन जर स्वप्नामध्ये झाले तर शिक्षण क्षेत्रात अपार सफलता मिळत आहे याचे हे संकेत आहे. स्वप्नामध्ये हनुमानजीचे दर्शन जर झाले तर तो शत्रूवर विजय मिळवण्याचा संकेत असतो. याशिवाय कृष्णाचे दर्शन जर स्वप्नामध्ये झाले तर तुमच्या प्रेमात सफलता आणि प्रेमसंबंधांमध्ये सुधारणा होईल याचाच हा संकेत आहे.